नमस्कार मंडळी, तुम्हाला आवडतो का चिवडा? तर तुम्ही कसा बनवतात ते मला सांगा. पण मी इथे आज हिरव्या लाल मिरच्या ज्या असतात आपल्या वाळलेल्या, त्या मिरच्यांचा ठेचा घालून चिवडा बनवणार आहे. तर नक्की पहा आणि नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. आणि बेल आयकॉन दाबलं नसेल तर बेल बेल आयकॉनही दाबा, म्हणजे प्रत्येक वेळेस माझा व्हिडिओ आला की तुम्हाला सर्च करावं लागणार नाही. चला तर मग आपण सुरू करूयात. मी इथे अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत, भडंग मुरमुरे घ्यायचे, स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. इथे स्टीलची कढई ठेवली होती, पण नंतर लक्षात आलं की स्टीलच्या कढईमध्ये मुरमुरे लागतील, म्हणून मी लगेच कढई चेंज केली आणि ते आपली रेग्युलर जी कढई असते भाजीची ती कढई ठेवली आणि त्यात मुरमुरे अशा पद्धतीने सगळे मुरमुरे आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते नंतर मऊ पडणार नाहीत. कारण जरी पॅकिंग असेल तरी ते मुरमुरे नंतर मऊ पडतात किंवा चिड चिवडा जो आहे चिमल्यासारखा होतो. तर आता इथे मी सगळे मुरमुरे मस्त भाजून घेतलेले आहेत आणि आता इथे थोड्याशा लाल मिरच्या आणि खूप सारे लसूण मी यांचा ठेचा बनवून घेणार आहे. याच्यात मीठ घालायचं नाही, कारण चिवड्याला नंतर अंदाज येत नाही मिठाचा. आता इथे त्याचा ठेचा बनवून घेतला, कढईत तेल ठेवलं, याच्यात मोठी एक वाटी शेंगदाणे घातले आणि मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून त्यांना मस्त असे कुरकुरीत लागतील जेव्हा आपण चिवड्यामध्ये टाकू. आणि आता हे शेंगदाणे जे आहेत त्यात मी थोडंसं मीठ घालणार आहे तेलामध्ये, जेणेकरून आपण जेव्हा चिवड्यामध्ये शेंगदाणे खातो तेव्हा ते शेंगदाणे पानचट लागणार नाही किंवा फिक्के फिक्के लागणार नाही, मस्त अशी मिठाची छान टेस्ट येईल त्याला. तर आता इथे मस्त शेंगदाणे तळलेले आहेत आपले. आता इथे आता इथे कढीपत्ता घातला, कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपला. तर मग कढीपत्ता आणि शेंगदाणे तळून झालं की ते ताटात काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये खूप दोन चमचे मोठे चमचे मोहरी घातली मी. मोहरी छान अशी तडतडली की याच्यात आपल्याला जो आपण लाल मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आहे जेणेकरून ठेचा जळणार नाही. आणि आता इथे छान असं परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर आपण जे शेंगदाण्याचं आणि त्याचं मिश्रण केलेलं आहे शेंगदाणा आणि कढीपत्त्याचं ते यात घालून घेतलं. ते पण दोन मिनटं कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आणि हे छान परतलं की गॅस बंद करायचा आणि मग याच्यात मसाले घालायचे. आता यात थोडंसं हिंग, थोडीशी अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. तर हे सगळे मसाले, तेल खूप गरम असतं तर आपल्याला गॅस चालू करायची गरज नाही, नाहीतर ते जळतील. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बंद गॅसवरती हे छान असं परतून घेतलं. नंतर चिवड्याला जेवढं मीठ लागणार आहे ते पूर्ण तेलातच घालून घेतलं, जेणेकरून त्याला सगळं एकत्र मीठ लागलं जाईल.
आणि आता हे मुरमुरे जे भाजलेले होते ते मोठ्या भांड्यात काढून घेतलेले होते मी. आणि हा सगळा मसाला आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे. आणि हळूवारपणे झाऱ्याच्या साहाय्याने किंवा उचकणीच्या साहाय्याने मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि जर नसेल जमत त्याने छान मिक्स होत नसेल तर तुम्ही आपला हाताने पण मिक्स करू शकता, फक्त चटका लागेल नाही याची काळजी घ्या. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता माझं पूर्ण मिक्सचर तयार आहे. आणि नक्की ट्राय करा, खूप चवीला तर खूपच छान लागतो कोल्हापुरी भडंग मुरमुऱ्यांचा चिवडा. आणि ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे. आता मी याच्यात थोडंसं फरसाण जे दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला ते कालवून घेतलं, त्याचा व्हिडिओ घ्यायचा लक्षात राहिला नाही, तर जास्त काही नाही, फक्त फरसाण कालवून घेतलं. आपला झणझणीत चमचमीत चिवडा तयार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.